पण मी माझ्या लाईफस्टाईलमधले बदल जर केले नाहीत तर हे सगळे रोग तुम्हाला भोगावे लागणार आहेत, याची मानसिकता तयार ठेवा. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. cancer टाळायचा असेल तर आपण टाळू शकतो, हे आपण मागच्या भागात बघितलं. एकदा झाला, आता काय करायचं पुढे? झाला हे तुम्हाला कसं कळतं? शरीरामध्ये कुठेतरी गाठ येते किंवा शरीराला दिलेल्या औषधांचा काहीही परिणाम होत नाही. लक्षण काय आहे असं जर विचारलं तर त्या तपासणीकडेच बोट जातं. सगळ्या तपासण्या केल्यानंतर काहीही गरज नसताना केलेल्या तपासण्या हे कॅन्सरचं आणखीन एक कारण आहे. काही गरज नाही आहे मला, जर काही होतच नाही आहे तर मी तपासण्यांच्या त्या मायाजालामध्ये का अडकायचं? माझं 56 वर्ष आहे, 56 वर्षात माझं रक्तदाब किती आहे I don't know, मला माहीत नाही. माझं कोलेस्ट्रॉल मला माहीत नाही, माझं शुगर किती आहे मला माहीत नाही. मला गरजच नाही आहे, कारण मी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एवढा पॉझिटिव्ह आहे, मला काही झालेलं नाही, मला काही होणार नाही, all is well, all is well. अरे विचार करायला काय प्रॉब्लेम आहे? मी असं जगतोय आयुष्य आणि मला कोणत्याही प्रकारे औषधं घेण्याची आठवणसुद्धा होत नाही. मी देतो सगळ्यांना औषधं, पण मला स्वतःसाठी काही गरज नाही आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एका पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये सतत जर आपण राहिलो तर ह्या तपासण्या वगैरे सगळं मागेच पडतात. आणि ह्या सगळ्या तपासण्या करून घ्या एकदा, तुमचं वय झालंय असं सांगणारं एक मंडळ असतं आणि ह्या मंडळापासून सुरक्षित राहायचं असतं. हा पण एक भाग नंतर बघू, हे मंडळ कोणाचं असतं. या सगळ्या आजूबाजूचे कावळे चिमण्या ज्या कुचकुच कावकाव चिवचिव करणाऱ्या ज्या असतात, जरा तपासणी करून घे गं, तुझं किती वजन वाढलंय, बारीक झाली तरी म्हणणार अगं किती बारीक झाली, सुकलीस, औषधं जरा तपासण्या करून घे. आणि इथे या ज्या तपासण्या केल्या जातात, मग अगदी साधा रक्तदाब तपासणं असू देत, नाहीतर कोलेस्ट्रॉल चेक करणं असू देत, नाहीतर एखादं रक्ताची साखरेची चाचणी केलेली असू देत, शंका घेतली जाते. आणि हा शंकासूर जेव्हा मनात असतो, कोणताही रोग शरीरात जाण्यापूर्वी पहिल्यांदा मनामध्ये शिरलेला असतो. परमपूज्य गुलाबराव महाराजांचं हे वाक्य आहे, कोणताही रोग तुमच्या शरीरात जाण्यापूर्वी सुरुवातीला मनामध्ये असतो आणि मनातनं त्याला योग्य वेळ येतात, संधी मिळतात, तो शरीरामध्ये अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये प्रगट होतो, त्यालाच cancer असं म्हणतात. परमपूज्य गोंदवलेकर महाराजांची प्रवचन नावाचं एक पुस्तक आहे, ह्या पुस्तकामध्ये देखील याचा उल्लेख केलेला आहे की तुम्ही मनाला संतुष्ट ठेवा, मनाचा मार्ग हृदयातनं संपूर्ण शरीरात जातो आणि जर हृदयाला प्रसन्न ठेवलं तर कोणताही रोग शरीरामध्ये येणार नाही आहे. हे सगळे शंकासूर सोडणारे कोण असतात? आजूबाजूचेच तुमचं हित चिंतणारे, अतिहित चिंतणारे तुमचे डॉक्टर्स. ह्या सगळ्या तपासण्या एकदा करून घ्या, मग त्या तपासण्यातनं त्यांना जे काही रिपोर्ट्समध्ये वेडे वाकडे रिपोर्ट्स दिसतात कमी जास्त, हे कमी जास्त येतात, हे शरीराच्या चांगल्या गोष्टींसाठीच असतात, परंतु लावताना अर्थ उलटे लावले जातात. कुठेतरी बॉर्डर लाईन, कुठेतरी सस्पेक्ट ऑफ, सस्पिशियस ऑफ असे शब्द क्वेश्चन मार्क टाकून त्या रिपोर्ट्समध्ये लिहिलेलं असतं वेगळं आणि तुम्हाला सांगितलं जातं वेगळं. आणि तो किडा एकदा डोक्यामध्ये घुसला की तो आतनं वाळवीसारखा पोखरत जातो मेंदूला, हृदयाला, मनाला आणि नंतर प्रत्यक्ष शरीराला देखील. ह्या तपासण्यांपासून जेवढं तुम्ही सुरक्षित राहाल. अहो, आज भारतामध्ये अनेक आदिवासी पाडे असे आहेत जिथे पॅथॉलॉजी जाऊ दे, लाईट नाही आहे, ST नाही आहे आणि 2-4 चाकी गाडी, 2 चाकी गाडीसुद्धा तिथे जात नाही आहे. अशा गावातली माणसंसुद्धा 100 वर्ष निरोगी आयुष्य जगतायत. औषधं त्यांना माहीत नाहीत, काही झाडपाल्याची औषधं, काही पाळंमुळं घेऊन ती जगतायत. त्यांना रोग होणार नाही आहे तशातला भाग नाही आहेत, पण त्यांच्याकडे सुद्धा 100 वर्ष जगणारी माणसं आहेत. रामाची पिढी आहे, कृष्णाची पिढी आहे, आयुष्य किती होतं त्यांचं थोडा अंदाज लावून बघू आपण, भारतीय कालगणना करून बघू. भीष्म जेव्हा लढले तेव्हा त्यांचं वय किती होतं विचार करून बघू. आणि आयुष्य आमचं कमी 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 होत आलं आहे, ह्याची कारणं पण शोधणं आवश्यक आहे. युगाचा परिणाम असेल, हे कारण असेल, असू देत, आपण ते बदलू शकत नाही. पण मी माझ्या लाईफस्टाईलमधले बदल जर केले नाहीत तर हे सगळे रोग तुम्हाला भोगावे लागणार आहेत, याची मानसिकता तयार ठेवा. आणि तुम्ही आयुष्यभर जे काही पैसे मिळवलेले आहात हे सगळे पैसे जर डॉक्टरला देण्याची मानसिकता आणि त्या दृष्टीनेच तुम्ही नोकरी चाकरी करणार असाल तर मी काहीच करू शकत नाही. मिळवलेले सगळे पैसे जर माझ्या माझ्या कुटुंबासाठी, माझ्या आनंदासाठी जर खर्च करायचे असतील, पैसे जरूर मिळवा, परंतु आज आम्ही पैसे मिळवतोय, अर्थार्जन करतोय, ते का करतोय याचा सुद्धा उद्देश आमच्या डोळ्यासमोर स्पष्ट नाही आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष चार पुरुषार्थ आपल्याला करायचे आहेत आणि हे पुरुषार्थ का करायचे आहेत, त्यातला अर्थ पुरुषार्थ जो आहे हा अत्यंत चांगल्या मार्गाने मिळवलेला पैसा माझ्या कुटुंबाचं पोषण होण्यासाठी, माझ्या राष्ट्राचं पोषण होण्यासाठी, मला कधीतरी इमर्जन्सीमध्ये मिळावा फंड म्हणून वापरले जातात. फक्त आज या इमर्जन्सी या नावाखाली मेडिकल ही जी फॅकल्टी आहे ही एवढी जोर धरलेली आहे की मला भविष्यात आजार झाला तर म्हणून बचत करायची आहे, पण मला अख्खी दुनिया बघायची आहे, मला भारत भ्रमण करायचं आहे, मला कोणाला तरी मदत करायची आहे, या दृष्टीने पैसे मिळवायचे आहेत, हा विचारसुद्धा आम्ही विसरून जातो. म्हणजे आम्ही नोकरी चाकरी जी काही करतोय, जे काही माझ्या मालकीचे काही उद्योग व्यवसाय आहेत, यातनं मिळणारा फायदा माझ्या शरीरात काही जर शारीरिक व्याधीमुक्त होण्यासाठी जर काही बदल करायचे असतील, काही ऑपरेशन्स करायचे असतील, काही मेडिसिन्स खरेदी करायचे असतील, तर तो इमर्जन्सी पैसा मिळावा म्हणून या उद्देशाने जर नोकरी करत असू, उद्देशच जीवनाचा बदलून गेला आहे. मी पैसा का मिळवतोय हे सुद्धा उद्दिष्ट आमचं बदललं आहे. मग मी म्हणतो पैसा तरी का मिळवताय, जर तो शेवट डॉक्टरच्याच घशात घालायचा असेल तर आहात तिथे पारावर मस्तपैकी शेतकरी विड्या मारत फुंकत बसलेच आहेत की घरामध्ये, मी आहे त्या सुखामध्ये आहे असं म्हणणारी मंडळी देखील आहेत. आपल्याला याचा सुवर्णमध्य काढायचा आहे आणि माझ्या जीवनाचं उद्दिष्ट, गोल मला फिक्स करायचा आहे. माझं जीवन आनंदी आणि निरोगी 100 वर्ष होण्यासाठी आयुर्वेदाला पर्याय नाही. भाग तिसरा लवकरच बघू. धन्यवाद.